आणि इथला गद्दार त्याला तरी काय करायचं हो? आपण किती वेळा त्याला खासदार करायचं, किती वेळा करणार? जशी ती एक म्हण आहे ना, खाल्ल्या मिठाला जो जागत नाही तसं जो दिल्या मताला जागत नाही तो गद्दार तुम्ही पुन्हा डोक्यात घेणार. ही गद्दारी केवळ माझ्याशी नाहीये. अरे मी काय नव्हतं दिलं तुला, परत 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 मग पहिला आमदार केलं होतं शिवसेना प्रमुखाने, मग तुला खासदार केलं. मग यांचं म्हणतात ना अबकी बार बार बार, तसंच प्रत्येक वेळेला निवडणूक आली की हेच आपलं उभं बुजगावणं. तुम्हाला काय वाटतं, मग त्या गद्दाराला काय वाटतं? शिवसेनेमुळे ही सगळी जी ज्वलंत राष्ट्रप्रेमी हिंदुत्ववादी लोक आहेत तुम्हाला निवडून देत होती. हा बुलढाणा काय तुमच्या सातबाऱ्यावरती लिहिलेलं नाहीये की बुलढाणा मतदारसंघ म्हटल्यानंतर त्याच्यावरती कोणी ल-, उभंच राहणार नाही, कोणी जिंकणारच नाही. या वेळेला सुद्धा डिपॉझिट जप्तच करून दाखवतो आणि तुम्हाला ते करावंच लागेल. जर तुमचं आमचं नातं काय, जय शि-, शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, हे नातं जर का तुम्हाला दाखवून द्यायचं असेल तर गद्दाराला तुम्हाला पाडावंच लागेल. नाहीतर जिजाऊचं नाव घेऊ नका, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊ नका, तेवढे लायक आपण नाही, असं दुर्दैवाने मला म्हणावं लागेल.
डिपॉझिटही शिल्लक राहणार नाही, ठेवणार नाही अशा पद्धतीचं म्हटलं त्यांनी.
ठीक आहे, घोडा मैदान समोर आहे. प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक पक्ष विरोधी पक्षातला असेल तर त्याला तसं बोलल्याशिवाय थोडीफार गर्दी त्या ठिकाणी जमत नाही किंवा आलेल्या लोकांचं त्या ठिकाणी असं बोलल्याशिवाय समाधान होत नसतं, म्हणून त्यासाठी ते कदाचित बोललेले असतील. आता डिपॉझिट कोणाचं जप्त होते याला काही आता फार दिवस राहिलेले नाही आहेत. आता घोडा मैदान समोर आहे, निकालाच्या दिवशी कळेल की कोणाचं डिपॉझिट जप्त होते आणि कोण विजयी होते.